संपूर्ण वर्ष भर रोजगार आणि कामाचा मोबदला व्यवस्थित मिळायचे असल्यास महिलांनी संघटित राहण्याची गरज. राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या जाचाला फसायचे नाही, यासाठी आपण सक्षम राहून आपले प्रश्न सोडवायचे. खंबीर रहा. महिलांना मनरेगा मुक्त असंघटित कार्मिक संस्थेतर्फे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या MG NREGA कायद्याची अधिक माहिती देण्यासाठी एक दिवसाचे कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. रोजगार हमी योजनेच्या कायद्याची योग्य माहिती दिली. संघटनात्मक कार्याचे महत्त्व व या वर्षा अखेरपर्यंत मिळालेल्या दिवसांच्या मजुरीचा लाभ शिवाय महिलांनी संघटित राहून आपल्यावर होणाऱ्या अन्यायावर पेटून उठावे असे आवाहन शिवाजी कागणीकर यांनी केले. आरोग्याची काळजी, आपल्या कामाच्या आणि पगाराच्या हक्कासाठी एकजूट ठेवा. याशिवाय कोणतेही अडचण भासल्यास आपल्याशी संपर्क साधावा असे मत राहुल पाटील यांनी मांडले. यावेळी विठ्ठल देसाई, जयश्री बेळगुंदकर, वंदना बाडगे, माया बेळगुंदकर, सरस्वती तुपत, कविता तंगणकर, लक्ष्मी खांडेकर, मालन जाधव, वनिता बांडगे, माया तंगणकर, लक्ष्मी चलवेटकर, वंदना खांडेकर, आरती बांडगे, पार्वती खांडेकर, सीमा बेळगुंदकर, विद्या डोंबले, सुरेखा कलभट व आरती मारुचे या महिला कायक बंधू आपापल्या गटातील महिलांसह उपस्थित होत्या.